आणि इथे अ, तसं सांभाळलं जातंय आणि मला ते सांभाळता आलं किंवा या दाढीनंतर साडीत बघताना मजा आली.
स्वतःला तो प्रयत्न <laughs>
म्हणजे बाईचं कॅरेक्टर करायचं म्हणून नाही, पण ते अ, आपल्याला ते अंग नाही, म्हणजे मला ते नाही अंग, माझं तो बॉडी स्ट्रक्चरच.
त्याची वाट बघतोय.
बाकी परत साडी नेसायचं आहे का किंवा आणखी काय हे डोक्यात नाही. निलेश सरांनी गेली कित्येक वर्ष आपल्याला अ, तो प्रकार अ, इतक्या जवळून समजून एखादा विनोद आहे, तो विनोद नाही वर्क झाला तरी आपण ती सिच्युएशन वर्क झाल्यानंतर जी मजा येते, अ, हसा म्हणून टाळ्या नाही वाजवत, तर ते लोकांना जर कळलं गटांगळ्या खात असलो की परत लगेच भरत सरांकडनं बाबा सर असं असं होतंय तर असं असं करा, मग तिकडून दोन चार माझ्या माणसांची नाराजी घेऊन मला तरी कसं बरं वाटेल, तर थोडी सूट द्या, मी येईन ना, मी परत परत काहीतरी वेगळं.
किंवा हे मोमेंट आहे सांग. तर ती इथे मी तर ते थोडा थोडा मला
प्रेक्षक जे कोणी आहेत, आता सोशल मीडियावरती मी ऍक्टिव्ह नाही, पण मला जेवढा सपोर्ट मिळतो कुठलंही माझं काम आल्यानंतर.
माझे घेऊन येईल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाच्या सेटवर आज आली आहे आणि आपल्यासोबत आहे सगळ्यांचाच लाडका ओंकार भोजने. ओंकार, कसा आहेस?
मस्त मस्त, तुम्ही कसे आहेत?
मी मस्त. स्किट वेगवेगळे समोर येत आहेत आणि आता दाढी मिशी काढली आहे. लास्ट स्किट आम्हाला माहिती आहे खूप छान झालंय. स्वतःला बघितलं साडीमध्ये, काय रिॲक्शन होती ओंकार?
काय मस्त, मग काहीतरी वेगळं होतं. म्हणजे आता ते बाई पण भारी देवाच्या निमित्तानं त्या सगळ्या महिला कलाकारांसमोर आपण एक महिला सादर करतोय याचं अ, थोडं दडपण होतं, पण जशी सुरुवात झाली आणि अ, अ, म्हणजे एखाद्या गोष्टीला जेव्हा अ, आपण दुसऱ्याच बाजूने बघतो ना, तेव्हा त्याच्या पलीकडची किंवा समोरची बाजी बाजू आपल्याकडनं राहून जाते. म्हणजे अ, अ, आता मी लोककलेचा बॅकग्राऊंड असलेला अ, कलाकार समजा, तर मग तिकडे मला माहिती आहे ती काय मजा आहे. तिथे असं कधीच आमच्या कुठल्याच प्रेक्षकांना असं वाटत नाही की अरे हे काय असं का तसं का. अ, अर्थात अ, काही गोष्टी कमी जास्त पुढे मागे होऊ शकतातच, कारण तो एक प्रयोग आहे, पण म्हणून ते चुकीचंच आहे किंवा वाईट आहे असं असं नाही वाटत. अर्थात ते तसं सांभाळायला पण गेलं पाहिजे आणि इथे अ, तसं सांभाळलं जातंय आणि मला ते सांभाळता आलं किंवा या तो प्रयत्न करता आला, म्हणून मला स्वतःला दाढीनंतर साडीत बघताना मजा आली. <laughs>
नक्कीच, कारण खूप वेगळा ओंकार दिसला. ओंकारला आज जसं आम्ही जास्त पाहिलं नाहीये साडीमध्ये.
म्हणजे प्रामाणिकपणे मला ते तसं नाही करतायत किंवा मला भीतीच वाटते, कारण ते शेवटी ते एक, अ, म्हणजे बाईचं कॅरेक्टर करायचं म्हणून नाही, पण ते अ, आपल्याला ते अंग नाही, म्हणजे मला ते नाही अंग, माझं तो बॉडी स्ट्रक्चरच पुरा वेगळा आहे.
हा. हा.
तर मी तसं जास्तीत जास्त तो प्रयत्न केला. अ, परत मला माहिती नाही कसं जमेल, किती जमेल, पण मी इथे मगाशी मी सांगितलं की मी आलो इथे खरं तर आणखी काही काही वेगळे मजेशीर कॅरेक्टर सांगायला, हां, की मी असं असं कोणाला तरी बघितलंय तर तो असं असं करतो, असं असं बोलतो, असं असं वागतो, आता तो इथे किती फुलेल, कशी मजा येईल हे मला पण बघायचं आहे.
करता येईल, साकारता येईल.
म्हणजे अर्थात मग मी त्याची वाट बघतोय. बाकी परत साडी नेसायचं आहे का किंवा आणखी काय हे डोक्यात नाही किंवा हे या- याचं काही प्लॅनिंगमध्ये नाही.
हम्म.
ते माझं प्लॅनिंग किंवा मला घेऊन अ, निलेश सरांचं, भाऊंचं, भाऊ सरांचं, अ, बाकी टीमचं, प्रत्येकाला एकमेकांना क- प्रत्येकाचे काही काही प्लस पॉईंट आहेत, मग ते कसे वर्क होतील, आपल्याला नवीन किंवा आणखी काहीतरी वेगळं कसं ठेवता येईल, देता येईल, याचाच एक प्रयत्न आहे, एवढंच.
नक्कीच, कारण वेगवेगळे आता कॅरेक्टर्स इथे नक्कीच बघायला मिळणार आहेत. डॉक्टर तर आहेत, भाऊ आहेत, सुपर्णा अ, खूप छान चांगल्या प्रकारे आहे. ने- शिदम माहिती आहे सगळ्यांना, स्नेहल ज्या प्रकारे वावरते स्टेजवरती, काय काय सगळ्यांकडून एक वेगवेगळ्या गोष्टी शिकता आल्या आहेत. काय सांगशील ओंकारनी किती मजा इथे, ट्युनिंग किती जमली आहे सेट स्टेजवर?
हो, मी आता भाऊ सरांबरोबर नाटक करतो, त्यामुळे त्यांच्याबरोबर नाटक करताना लाईव्ह परफॉर्मन्सच्या वेळेला कुठल्या गमती जमती आहेत, तर बऱ्यापैकी आता वर्ष झालं, आता दोनशे प्रयोगांकडे आम्ही आलोय, तर ते एक छान असं जुळल्यासारखं, म्हणजे आम्हाला सगळ्यांना सगळ्यांनाच म्हणजे मला जसं नाही, आम्ही सगळे जे नवीन नाटकातले नाटकाच्या संचातले सगळे कलाकार आहेत त्या सगळ्यांना भाऊंबरोबर काम करताना मजा येते.
हां.
आता तेच टेलिव्हिजनला कसं दिसणार, कसं वर्क होणार, तर त्यांच्यामुळेच मी हा प्रय म्हणजे हा मी विचार करू शकलो की मी मग प्रयत्न करून बघतो. आता निलेश सरांची त्यांची एक अशी एक ओळख आहे वेगळी, म्हणजे हा फॉर्मॅट किती कठीण आहे हा आपण खरंच जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की तो खूप कठीण आहे. आणि निलेश सरांनी गेली कित्येक वर्ष आपल्याला तो प्रकार इतक्या जवळून समजून सांगितलाय, मग त्यांच्याबरोबर काम करताना तेही शिकता येईल. असं म्हणजे त्यांच्याबरोबर बोलताना दुसऱ्या मिनिटाला दुसरं काहीतरी असतं, म्हणजे त्यांना त्यांनी सुचवलेलं आणखी मजेशीर पद्धतीनं कसं घेता येईल हेच त्यांना ते, ते आम्हाला सांगत असतात. तर ते ती एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. नंतर स्नेहलबरोबर मी आधी खूप काम केलं होतं, नंतर मग तिचंही एक सुरू झालं, माझं एक सुरू झालं, आणि आता परत त्या ब्रेक नंतर किंवा गॅप नंतर आम्ही परत एकत्र आलोय.
Once again circle.
तर त्यामुळे हां, तर तो ती, ती एक मजा आहे. रोहित दादांबरोबर पण मी काम केलंय, सुपर्णाबरोबर माझी पहिल्यांदाच असं इंटरॅक्शन आहे, पण तेही मजा येते आमची. किंवा आणखी तिखे सर आहेत, आणि बरीच टीम आहे अशी जी नवीन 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 आहेत, एकत्र येत आहेत. स्वतः केदार सर आहेत लक्ष द्यायला, नंतर सुगंधा मॅडम आहेत, नेगी सर आहेत.
हो.
म्हणजे हे आपल्या मागे असे कोणी असले की मग आपल्याला थोडं काहीतरी वेगळं करता येतं, धीर मिळतो आणि जे करतो त्या बाबतीत तर तो आहे.
प्रोत्साहन पुढे वेगळं काहीतरी करता येईल.
आणि म्हणून कदाचित पहिल्या एपिसोडपासूनच ती एनर्जी म्हणजे सुरू झाली, त्या एनर्जीला
सुरू झाली आहे एनर्जी नक्कीच या सेटवरती आणि ती एनर्जी आता या सेटवरती वावरताना नक्कीच जाणवते. इथे सेट खूप सुंदर बनवला आहे. सेटची सेट इतका वेगळा वाटतोय, म्हणजे छान वाटतोय, वेगवेगळे स्टॉल्स वगैरे बनवल्यासारखे असं.
सेलिब्रेट केल्यासारखं वाटतं ना, मग तीच तीच मजा आहे.
हां, हां.
मी तेच म्हणतोय की आपण एखादा मोमेंट आहे, एखादा विनोद आहे, तो विनोद नाही वर्क झाला तरी आपण ती सिच्युएशन वर्क झाल्यानंतर जी मजा येते तर ती इथे मिळते. म्हणजे आपल्याकडे वेगवेगळे दालन आहेत, वेगवेगळ्या, म्हणजे इथे आता लाईव्ह प्रेक्षक बसून हसा म्हणून टाळ्या नाही वाजवत, तर ते लोकांना जर कळलं तर ते वाजवतात. मग ही जी मजा आहे ना त्याची मजा येते. शिवाय भरत सर आहेत, अलका मॅडम आहेत, त्यांचा एक वेगळा अनुभव आहे, त्या अनुभवामुळे आम्हाला एक वेगळी हिंमत मिळते. आमच्या प्रत्येक सीटमध्ये बाबा आम्ही म्हणजे आता मी गटांगळ्या खात असलो की परत लगेच भरत सरांकडनं बाबा सर असं असं होतंय तर असं असं करा, मग तिकडून दोन चार गोष्टी आल्यानंतर मग अशा ज्या खुलणाऱ्या गोष्टी आहेत ना त्या खूप शिकवून जात आहेत. आणि म्हणून मला हा फॉर्मॅट खूप जास्त मजेशीर वाटतो आणि मला तो आजमावून बघायचा.
बरं, नक्कीच. पण अ, नक्कीच जेव्हा आपण प्रोमो आउट झालेला त्यावेळेला थोडंसं सगळ्यांचं हे झालेलं की अरे हे इकडे ते तिकडे, असं असा प्रकार नक्कीच झालेला. थोडेसे प्रेक्षक नाराज देखील होते. ओंकार म्हणजे होते तुझ्यावरती, काय सांगशील त्या प्रेक्षकांसाठी? कारण आता जरा निवळलंय प्रकरण, बरंच निवळलंय प्रकरण आणि आता नक्कीच किटच्या माध्यमातून ते तुला रोज भेटतील, त्याच्यानंतर जरा खुश होतील नक्कीच. काय सांगायला आवडेल?
मी अ, मी मला माझ्या माणसांची नाराजी अ, घेऊन मला तरी कसं बरं वाटेल, तर मला ती घालवण्यासाठी, लवकरात लवकर अ, संपवण्यासाठी, अ, दूर करण्यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत, मी करतोच आहे अर्थात. कारण त्यांनी मला ज्या अपेक्षेने बघितलंय मी त्याचा विसर मला स्वतःला पडू देत नाही. कारण त्यांनी मला काहीतरी मी वेगळं करू शकतो, अ, मी काहीतरी मजेशीर करू शकतो, हा विश्वास त्यांनीच मला जर दिलाय तर मग मी त्याच्याच शोधात कुठेतरी कुठेतरी आणखी चार ठिकाणी, आणखी चार ठिकाणी असं असं मी फिरत राहीन. आणि मी अ, त्यासाठीच तर मला तुम्ही ब- ब- तुम्ही माझे लाड करताय.
प्रेम करता. हो.
हा, मग मला मला थोडा थोडा थोडी सूट द्या, मी येईन ना, मी परत परत काहीतरी वेगळं घेऊन येईन, आणखी काहीतरी, मी पडेन परत उठेन, असं असं तो छोट्या आपल्या मुलाचा, घरातल्या छोट्या मुलाचा तो प्रवास आहे असं समजून जर मला सांभाळून घेतलं ना तर मला नाही वाटत मी आपली नाराजी खूप वेळ टिकवून म्हणजे टिकून ठेवेन. मला ती नकोच, मला स्वतःला ती नको आहे, कारण ती माझी ऊर्जा आहे. म्हणजे माझे प्रेक्षक जे कोणी आहेत, आता सोशल मीडियावरती मी ॲक्टिव्ह नाही, पण मला जेवढा सपोर्ट मिळतो कुठलंही माझं काम आल्यानंतर, तर तो सपोर्ट माझ्यासाठी खूप गरजेचा आहे.
हो.
मग आजची त्यांची नाराजी मला माझ्या लक्षात आहे की मला त्याचं अं, मला त्याचं जाणीव आहे, पण अं, फार काळ ती नसेल याची मी काळजी घेईन.
जाणीव आहे. नक्की.
हा, म्हणजे याच्यासाठी मी प्रयत्नशील आहे.
नक्कीच. आणि तुझे वेगवेगळे स्किट बघायला आम्ही सुद्धा खूप उत्सुक आहोत. यापुढे ओंकार आम्हाला कसा दिसणार आहे हे खूप उत्सुकतेचं असणार आहे. Thank you so much Omkar, आणि तुला खूप खूप शुभेच्छा नाटकांच्या माध्यमातून, कवितेच्या माध्यमातून आणि आता पुन्हा एकदा या स्किटच्या माध्यमातून आम्हाला भेटत राहा. Thank you.
Thank you, thank you very much, thank you very much. सगळ्यांना शुभेच्छा आणि काळजी घ्या आणि धमाल करा.